ऐंशी कोटी रुपये? होय, जनतेच्या कराच्या पैशातून ऐंशी कोटी रुपये खर्च झाले. पण प्रश्न असा आहे की या पैशातून रस्ते स्वच्छ झाले का? मशीन फिरतंय, धूळ उडते, आवाज होतोय, पण स्वच्छतेचा परिणाम शून्य. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेकडून साफसफाईसाठी अत्याधुनिक मशीन खरेदी करण्यात आली. मशीन रस्त्यावर फिरताना दिसतात, पण नागरिकांचा प्रश्न एकच, ही मशीन रस्ता स्वच्छ करते की फक्त हवा हलवते? दरम्यान काही नागरिकांनी सांगितलंय, सकाळी मशीन येतं, धूळ उडवून जाते, पण रस्ता तसाच घाणेरडा राहतो. तर दुसरे म्हणतात, रस्त्यावर पैसे ओतले पण परिणाम काहीच नाही, फक्त देखावाच सुरू आहे. या साफसफाई मोहिमेचं चित्र शहरभर सारखंच आहे. जिकडं बघाल तिकडं साचलेली घाण, उग्र दुर्गंधी आणि प्रशासनाकडून केवळ कंत्राटी कामाचा देखावा. ऐंशी कोटी रुपये खर्च करून सुद्धा नागरिकांना स्वच्छता नव्हे तर धुळीचा त्रास मिळतोय. मात्र प्रश्न अजूनही हवेत आहे, या यंत्राचा खरा हेतू काय? स्वच्छता, रस्ता स्वच्छता करणे की खर्चाचे कागद स्वच्छ ठेवणे? जेव्हा नागरिकांच्या आरोग्याशी खेळ केला जातो, जेव्हा जनतेचा पैसा फक्त कंत्राटदाराच्या तिजोरीत जातो, तेव्हा संताप निर्माण होणं स्वाभाविक आहे. पण यावेळी संताप थांबायचा नाही, त्याचं रूपांतर जबाबदारीत करायचं आहे. मग प्रश्न विचारायचा आहे, उत्तर मागायचं आहे आणि बदल घडवायचा आहे. कारण शहर स्वच्छ करणं ही जबाबदारी केवळ मशीनची नाही, ती नागरिकांची आणि प्रशासनाची एकत्र शपथ आहे. ऐंशी कोटींनी कंत्राट विकत घेतलं, पण जबाबदारी अजूनही विक्रीसाठीच आहे. प्रश्न विचारणं हीच खरी स्वच्छता आहे, कारण आम्ही आहोत I am citizen.